श्रीशिवलीलामृत अध्याय pahila. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सांब सदाशिवाय नमः. ओम नमो जी शिवा परिमिता आदि अनादि मायातीता पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता हेरंबताता जगद्गुरो ज्योतिर्मय स्वरूपा पुराणपुरुषा अनादि सिद्धा आनंदवनविलासा मायाचक्रचालका विनाशा अनंतवेशा जगत्पते. जय जय विरूपाक्षा पंचवदना कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या विश्वंभरा कर्ममोचक गहना मनोज दहना मनमोहन जो भक्तवल्लभ तू हिमन गजामाथ भाललोचन नालग्रीव उमानाथ मस्तकी स्वर्धुनी विराजित जाती सुमनहारवतजी पक्षीरथप्रिय त्रिपुरांतक यक्षपती मित्र प्रतापार्क दक्षमख विध्वंसक मृगांक निष्कलंक तव मस्तकी विशाळ भाळ कर्पूर गौरवर्ण काकोल भक्षक निज भक्त रक्षण विश्वसाक्षी भस्मलेपन भयमोचन भवहारक जो जो सगस्तीत्यंतकारण त्रिशूलपाणी शार्दूल चर्मवसन स्कंदतात स्वास्य वदन माया विपिन दहन जो जो सच्चिदानंद निर्मळ शिवशांत ज्ञान घन अचळ जो भानु कोटी तेज अढळ सर्व काळ व्यापक जो सकल कलिमल दहन कल्प कल्मषमोचन अनंत ब्रह्मांड नायक जगरक्षण पद्मजतात मनरंजन जनन मरण नाशक जो कमलोद्भव कमलाकर दशशतमुख दशशतकर दशशतनेत्र सूरभुसुर अहोरात्र ध्याती जया भवभवांतक भवानीवर श्मशानवासी गिरागोचर जो स्वर्धुनी तीर विहार विश्वेश्वर काशीराज जो व्योमहरण व्यालभूषण जो जगन्मन अंधमर्दन ओंकार महाबलेश्वर आनंदघन मदगर्वभंजन अज अजित जो अमित गर्भ निगमागम नूत जो दिगंबर अवयवरहित उज्जयिनी महाकाल कालातीत स्मरणे कृतांत भयनाशी दुरित कानन वैश्वानर जो निज जन चित्त चकोरचंद्र वेणू नृपवर महत्पापहर कृष्णेश्वर सनातन जो जो उमा हृदय पंजर कीर जो निज जन हृदयाब्ज भ्रमर जो सोमनाथ शशिशेखर सौराष्ट्र देश जो विहारी जो कैरवलोचन करुणा समुद्र रुद्राक्षभूषण रुद्रावतार भीम भयानक भीमाशंकर तपापार नाही ज्याच्या नागदमन नागभूषण नागेंद्र कुंडल नागचर्म परिधान ज्योतिर्लिंग नागनाथ नागरक्षण नागानन जनक जो वृत्रारिशत्रुजनक वरदायक बाबवल्लभ पंचबाणांतक भवरोग वैद्य त्रिपुरहारक वैजनाथ अद्भुत जो. त्रिनयन त्रिगुणातीत त्रितापशमन त्रिविध भेदरहित त्र्यंबकराज त्रिदोपानलशांत करुणाकर बलाहक जो. कामा सिंधुर विदारक कंठीरव जगदानंद कंद कृपार्णव हिमनगवासी हैमवती धव हिमकेदार अभिनव जो. पंचमुकुट मायामलहरण निशिदीन गाती आम्नाय गुण नाही जया आदी मध्य अवसान मल्लिकार्जुन श्रीशैलवासी. जो शक्रारिजनकांतक प्रियकर भुजा संतापहरण जोडोनी कर जेथे तिष्ठत अहोरात्र रामेश्वर जगद्गुरु. ऐसिया शिवा सर्वोत्तमा अजा अजिता ब्रह्मानंद धामा तुझा वर्णावया महिमा निगमागमा अतर्क्य. ब्रह्मानंद म्हणे श्रीधर तव गुणार्णव अगाध थोर तेथे बुद्धी चित्त तर्क पोहणार न पावती पार तत्वता. कनकाद्री सहित मेदिनीचे वजन करावया ताजवा आणू कोठून व्योम साठवे संपूर्ण ऐसे साठवण कोठून आणू. मेदिनी वसनाचे जळ आणि सिकता कोणत्या मापे मोजू आता प्रकाशावया आदित्या दीप सरता केवी होय. धरित्रीचे करुणी पत्र कुदर कज्जल जलधी मशी पात्र सुरदुम लेखणी विचित्र करुणी लिहित कंजकन्या. तेही तेथे राहिली तटस्थ तरी आता केवी करू ग्रंथ जरी तू मनी धरिसी यथार्थ तरी काय एक न होय. द्वितीयेचा किशोर इंदू त्यासी जीर्णदशी वाहती दीनबंधू तैसे तुझे गुण करुणा सिंधू वर्णितसे अल्पमती. सत्यवती हृदयरत्न मराळ भेदित गेला तव गुण निराळ अंत न कळेची समूळ तोही तटस्थ राहिला. तेथे मी मंदमती किंकर केवी क्रमू शके महिमा अंबर. परी आत्मसार्थक करावया साचार तव गुणार्णवी मी न झालो. ऐसे शब्द ऐकता साचार तोषला दाक्षायणीवर म्हणे शिवलीलामृत ग्रंथ परिकर आरंभी रस भरीन मी. जैसा धरुणी शिशूचा हात अक्षरे लिहवी पंडित तैसे तव मुखे मम गुण समस्त सुरस अत्यंत बोलवीन मी. श्रोती व्हावे सावध चित्त. स्कंदपुराणी बोलिला श्रीशुकतात अगाध शिवलीलामृत ग्रंथ ब्रह्मोत्तर खंडजे. नैमिषारण्ये शौनकादिक सुमती सुता प्रती प्रश्न करीती तू चिदाकाशीचा रोहिणीपती करी तृप्ती श्रवण चकोरा. तुवा बहुत पुराणे सुरस श्री विष्णू लीला वर्णिल्या विशेष अगाध महिमा आसपास दशावतार वर्णिले. भारत रामायण भागवत ऐकता श्रवण झाले तृप्त परी शिवलीलामृत अद्भुत श्रवणद्वारे प्राशन करू. यावरी वेदव्यास शिष्य सूत म्हणे ऐका आता देऊनी चित्त शिवचरित्र परमाद्भुत श्रवणे पातक पर्वत जळती. आयुरारोग्य ऐश्वर्य अपार, संतती संपत्ती ज्ञान विचार, श्रवण मात्रे देणार श्रीशंकर निजांगे. सकळ तीर्थव्रताचे फळ, महामखाचे श्रेय केवळ, देणार शिवचरित्र निर्मळ, श्रवणे कलिमल नासती. सकळ यज्ञामाजी जपयज्ञ थोर, म्हणाल जपावा कोणता मंत्र, तरी मंत्रराज शिवषडक्षर बीजसहित जपावा. दुजा मंत्र शिव पंचाक्षर, दोहीचे फळ एकची साचार, उतरी संसारार्णव पार, ब्रह्मादि सुर ऋषी हाची जपती. दारिद्र्य दुःख भय शोक, काम क्रोध द्वंद्व पातक, इतक्यासही संहारक शिवतारक मंत्र जो. तुष्टी पुष्टी धृती कारण, मुनी निर्जरांसी हाची कल्याण, करता मंत्रराज संपूर्ण, अगाध महिमा न वर्णवे. नवग्रहात वासरमणी थोर, तैसा मंत्रात शिव पंचाक्षर, कमलोद्भव कमलावर, अहोरात्र हाची जपती. शास्त्रामाजी वेदांत, तीर्थामाजी प्रयाग अद्भुत, महाश्मशान क्षेत्रात मंत्रराज तैसा हा. शस्त्रामाजी पाशुपत, देवामाजी कैलासनाथ, कनकाद्री जैसा पर्वतात, मंत्र पंचाक्षरी तेवी हा. केवळ परमतत्व चिन्मात्र, परब्रह्म हेची तारक मंत्र, तीर्थव्रताचे संभार ओवाळूनी टाकावे. हा मंत्र आत्मप्राप्तीची खाणी, कैवल्य मार्गीचा प्रकाश तरणी, अविद्या कानन दाहक ब्रह्माग्नी, सनकादिक ज्ञानी हाची जपती. स्त्री शूद्र आदी करुण, हाची जप मुख्य चहुवर्णी, गृहस्थ ब्रह्मचारी आदी करुणी, दिवस रजनी जपावा. जागृती स्वप्नी येता जाता, उभे असता निद्रा करिता, कार्या जाता बोलता भांडता, सर्वदाही जपावा. शिवमंत्र ध्वनी पंचानन, करणी आकर्णिता दोषावारण, उभेची सोडिती प्राण, न लागता क्षण भस्म होती. न्यास मातृका विधी आसन, न लगे जपावा प्रीती करुण, शिव शिव उच्चारिता पूर्ण, शंकर येऊनी उभे पुढे उभा. अखंड जपती जे हा मंत्र, त्यासी निजांगे रक्षी त्रिनेत्र, आपुल्या अंगाची सावली करी पंचवक्त्र, अहोरात्र रक्षी तया. मंत्र जपका लागुनी, शिव म्हणे मी तुमचा ऋणी, परी तो मंत्र गुरुमुखे करुणी, घेईजे आधी विधीने. गुरु करावा मुख्यवर्ण, भक्ती वैराग्य दिव्य ज्ञान, सर्वज्ञ उदार दयाळू पूर्ण, या चिन्हे करुण मंडित जो. मितभाषणी शांत दांत, अंगी अमानित्व अदंभित्व, अहिंसक अतिविरक्त, तोची गुरु करावा. वर्णानां ब्राह्मणो गुरुहा, हा वेदवचने निर्धारू, हा त्यापासून मंत्रोच्चारू, करुणी घ्यावा प्रीतीने.
जरी आपणासी ठाऊका मंत्र, तरी गुरुमुखे घ्यावा निर्धार. उगाची जपे तो अविचार, तरी निष्फळ जाणिजे. काम क्रोध मदयुक्त जे का प्राणी गुरुविरहित, त्यांनी ज्ञान कथिले बहुत, परी त्यांचे मुख न पाहावे. वेदशास्त्रे शोधून जरी झाले अपरोक्ष ज्ञान, करी संतासी चर्चा पूर्ण, तरी गुरुविन तरेना. एक म्हणती स्वप्नी आम्हाते, मंत्र सांगितला भगवंते, आदरे सांगे लोकाते, परी तो गुरुविन तरेना. प्रत्यक्ष येऊनिया देव, सांगितला जरी गुह्यभाव, तरी तो न तरेची स्वयमेव, गुरुसी शरण न रिघता. मौजी बंधने विन गायत्री मंत्र, जपे तो भ्रष्ट अपवित्र, वराविन वऱ्हाडी समग्र, काय व्यर्थ मिळोनी. तो वाचक झाला बहुवस, परी त्याचे न चुकती गर्भवास. म्हणून संप्रदाययुक्त गुरुस शरण जावे निर्धारे. जरी गुरु केला भलता एक, परी पूर्ण संप्रदाय नसे ठाऊक. जैसे गर्भांधास सम्यक वर्ण व्यक्त स्वरूप न कळेची. असो त्या मंत्राचे पुरच्छरण, उत्तम क्षेत्री करावे पूर्ण. काशी कुरुक्षेत्र नैमिषारण्य, गोकर्ण क्षेत्र आदी करुणी. शिव विष्णू क्षेत्र सुगम, पवित्र स्थळी जपावा सप्रेम. तरी येची विषयी पुरातन उत्तम, कथा सांगेन ते ऐका. श्रवणी पठणी निज ध्यास, आदरे धरावा दिवसेंदिवस. अनुमोदन देता कथेस, सर्व पापास क्षय होय. श्रवण मनन निज ध्यास, धरिता साक्षात्कार होय सरस. ब्रह्मघ्न मार्गघ्न तामस, श्रवणे पावन सर्व होती. तरी मथुरा नाम नगर, यादव वंशी परमपवित्र. दाशार्य नामे राजेंद्र, अति उदार सुलक्षणी. सर्व राजे देती करभार, कर जोडुनी नमिती वारंवार. त्यांच्या मुकुटरत्न किरणे साचार, प्रपदे ज्याची उजळली. मुकुट घर्षणे करुणी, किरणे पडली दिसती चरणी. जेणे सत्ता वसन पसरुणी, पाला निली कुंभिनी हे. उभारिला यशोध्वज, जेवी शरत्काळीचा द्विजराज. सकल प्रजा आणि द्विज, चिंतिती कल्याण जयाचे. जैसा शुद्ध द्वितीयेचा हिमांश, तेवी ऐश्वर्य चढे विशेष. जो दुर्बुद्धी दासीम, स्पर्श न करी कालत्रयी. सद्बुद्धी धर्मपत्नीसी रत, स्वरूपासी तुळिजे रमानाथ. दानशस्त्रे समस्त, याचकाचे दारिद्र्य निवटिले. भूभुजावरी जामदस्य, समरांगणी जेवी प्रळयाग्न. ठाण न चळे रणीहून, कुठार घाये भ्रुव जैसा. चतुर्दश विद्या 64 कळा, आकळी जेवी करतळीचा आवळा. जेणे दानमेघे निवटला, दारिद्र्य धुरळा याचकांचा. बोलणे अतिमधुर, मेघ गर्जे जेवी गंभीर. प्रजाजनांचे चित्त मयूर, नृत्य करीती स्वानंदे. ज्याचा सेना सिंधू देखुनी अद्भुत, जलसिंधू होय भवभीत. निश्चळ अंबरीचा ध्रुव सत्य, वचन तेवी न चळेची. त्याची कांता रूपवती सती, काशी राजकुमारी नाम कलावती. जिचे स्वरूप वर्णी सरस्वती, विश्ववदने करुणिया. ते लावण्य सागरीची लहरी, खंजनाक्षी बिंबाधरी. मृदभाषिणी पीकस्वरी, मना हरिमध्या. शशिवदना भुजंगवेणी अलंकारा शोभा जिची तनु आणि दशन झळकती जेवी हिरे खाणी बोलता सदनी प्रकाश पडे. सकल कला निपुण या लागी कलावती नाम पूर्ण. जे सौंदर्य वैरागरीचे रत्न जे निधान चातुर्भूमीचे. अंतीचा सुवास न माये सदनात जिचे मुखाब्ज देखता नृपनाथ नेत्र मिलिंद रुंजी घालीत घणी पाहता न पुरेची. नूतन आणिले परणून म्हणसी जे आकर्षिले रायाचे मन. बोलावू पाठविले प्रीती करून परी ते न येची प्रार्थिता. स्वरूप शृंगार जाळे पसरून आकर्षिला नृप मान समीन. या लागी दाशरे राजा उठोन आपणची गेला तिजपाशी. म्हणे शृंगारवल्ली शुभांगी मम तनु वृक्षाशी आलिंगी. उत्तम पुत्र फल प्रसवसी जगी अत्यानंदे सर्वा देखता. तव ते शृंगार सरोवर मराळी बोले सुहास्यवदना वेल्हाळी. म्हणे म्या उपासिला शशी मौळी सर्व काळ व्रतस्थ असे. जे स्त्री रोगिष्ट अत्यंत गर्भिणी किंवा ऋतुस्नात अभुक्त अथवा व्रतस्थ वृद्धाशक्त न भोगावी. स्त्री पुरुषे हर्षयुक्त असावी तरुण रूपवंत अष्टभोगे करुणी युक्त चिंताग्रस्त नसावी. पर्वकाळ व्रत दिन निरसून उत्तम काळी षड्रस अन्ने भक्षून मग ललना भोगावी प्रीती करुण राजलक्षण सत्य हे. राव काममदे मत्त प्रचंड रती भरे पसरोनी दोर्दंड आलिंगन देता बळे प्रचंड शरीर त्याचे पोळले. लोहार्गला तप्त अत्यंत तैसी कलावतीची तनु पोळत नृप वेगळा होऊनी पुसत कैसा रत्तांत सांग हा. शृंगार सदन विलासिनी मम हृदयानंदवर्धिनी सकळ संशय टाकुनी मुळी हुनी गोष्ट सांग. म्हणे हे राजचक्र मुकुटावतस क्रोधे भरोने दी मानस. माझा गुरु स्वामी दुर्वास अनुसयात्मज महाराज. त्या गुरुने परमपवित्र मज दिधला शिवपंचाक्षरी मंत्र. तो जपता अहोरात्र परमपावन पुनीत मी. ममांग शीतळ अत्यंत तव कलेवर पाप संयुक्त. अगम्यागमन केले विचाररहित अभक्ष तितुके भक्षिले. मज श्री गुरु दये करुण राजेंद्रा आहे त्रिकाळ ज्ञान. तुझ जप तप शिवार्चन घडले नाही सर्वता घडले नाही गुरुसेवन. पुढे राज्यांती नरक दारुण ऐकता राव अनुतापे करुण सद्गदित झाला. म्हणे कलावती गुणगंभीरे तो शिवमंत्र मज देई आदरे. ज्याचे नी जपे सर्वत्रे महत्पापे भस्म होती. ती म्हणे हे भुजेंद्र मज सांगावया नाही अधिकार. मी वल्लभा तू प्राणेश्वर गुरु निर्धारे तू माझा. तरी यादवकुळी गुरु वसिष्ठ गर्गमुनी महाराज श्रेष्ठ. जो ज्ञानी या माझी दिव्य मुकुट, विद्या वरिष्ठ तयाची. जैसे वरिष्ठ वामदेव ज्ञानी, तैसाच महाराज गर्गमुनी. त्यासी नृपश्रेष्ठा शरण जाऊनी शिवदीक्षा घेईजे. मग कलावती सहित भूपाळ गर्गाश्रमी पातला तत्काळ. साष्टांग नमुनी कर कमळ जोडुनी उभा ठाकला. अष्टभावे दाटुनी हृदयी, म्हणे शिवदीक्षा मज देई. म्हणून पुढती लागे पायी, मिती नाही भावार्था. यावरी तो गर्गमुनी कृतांत भगिनी थिरा येऊनी पुण्यवृक्षांतळी बैसोनी स्नान करवी यमुनेचे. उभयतांनी करुनी स्नान यथासांग केले शिवपूजन. यावरी दिव्यरत्ने आणून अभिषेक केला गुरुसी. दिव्याभरणे दिव्य वस्त्रे गुरु पूजिला नृपे आदरे. गुरु दक्षिणेसी भांडारे दाशार्य राये समर्पिली. तनु मन धनेसी उदार गर्गचरणी लागे नृपवर. असोनी गुरुसी वंचिती जे पामर ते दारुण निरय भोगीती. श्री गुरुचे घरी आपदा आपण भोगी सर्व संपदा. कैचे ज्ञान त्या मती बंदा गुरु ब्रह्मानंदान भजे जो. एक म्हणती तनु मन धन नाशिवंत गुरुसी काय अर्पून. परमचांडाळ त्याचे शठ ज्ञान कदा वदन न पाहावे. धिक विद्या धिक ज्ञान धिक वैराग्य धिक साधन. चतुर्वेद शास्त्रे आला पडून धिक पठण तयाचे. जैसा खरपृष्टीवरी चंदन षड्रसी दरवी व्यर्थ फिरून. जेवी मापे तंदुल मोजून इकडून तिकडे टाकीती. घाणा इक्षुरस गाळी इतर सेविती रस नव्हाळी. की पात्रात शर्करा साठविली परी तोडी न फळे तया. असो ते अभाविक खळ तैसा नव्हे तो दाशार्य नृपाळ. षोडशोपचारे निर्मळ पूजन केले गुरुचे. उभा ठाकला कर जोडून मग तो गर्गे हृदय धरून. मस्तकी हस्त ठेवून शिवपंचाक्षर मंत्र सांगे. हृदय आकाश भुवनी उगवला निज बोध तरणी. अज्ञानतम तेच क्षणी निरसुनी नवल जाहले. अद्भुत मंत्राचे महिमान रायाची या शरीरामधून. कोट्यवधी काक निघून पळते झाले ते धवा. किती एकाचे पक्ष जळाले चडफडताची बाहेर आले. अवघेची भस्म होऊन गेले संख्या नाही तयाते. जैसा किंचित पडता कृशान दग्ध होय कंटकवन. तैसे काक गेले जळून देखोनी रावण वलकरी. गुरुसी नमुनी पुसे नृप काक कैचे निघाले अमुप. माझे झाले दिव्य रूप निर्जराहुनी आगळे. गुरु म्हणे ऐक साक्षेपे अनंत जन्मीची महापापे. बाहेर निघाली काक रूपे शिवमंत्र प्रतापे भस्म झाली. निष्पाप झाला नृपवर गुरुस्तवन करी वारंवार. धन्य पंचाक्षरी मंत्र तू धन्य गुरु पंचाक्षरी. पंचभूतानी झाडणी करून सावध केले मज लागून. चारी देह निरसून केले पावन गुरुराया. 25 तत्वांचा मेळ त्यात सापडलो बहुत काळ. क्रोध महिषासुर सबळ काम वेताळ धुसधुसी. आशा मनशा तृष्णा कल्पना भ्रांती भुली इच्छा वासना. या जखिनी यक्षिणी नाना विटंबित मज होत्या. ऐसा हा अवघा माया मेळ.
तुवा निरसला तत्काळ. धन्य पंचाक्षरी मंत्र निर्मळ, गुरुदयाळ धन्य तू. सहस्र जन्मपर्यंतु मज ज्ञान झाले समस्त, पापे जळाली असंख्यात काकरूपे देखिली म्या. सुवर्णस्तेय अभक्ष भक्षक, सुरापान गुरु तल्पक, परदारागमन गुरुनिंदक, ऐसी नाना महत्पापे. गोहत्या ब्रह्महत्या धर्मलोपक, स्त्रीहत्या गुरुहत्या ब्रह्मछळक, परनिंदा पशुहिंसक, वृत्तिहारक अगम्य श्रीगमन, मित्रद्रोही गुरुद्रोही विश्वद्रोही वेदद्रोही, प्रासाद भेद लिंगभेद पाही, पंक्तिभेद हरिहर भेद, ज्ञानचोर पुस्तक चोर पक्षीघातक, पाखंडमती मिथ्यावादक, भेदबुद्धी भ्रष्ट मार्ग स्थापक, स्त्रीलंपट दुराचारी, कृतघ्न परद्रव्यापहारक, कर्मभ्रष्ट तीर्थमहिमा उच्छेदक, बकध्यानी गुरुछळक, मातृहणक पितृहत्या दुर्बलघातक कर्ममार्गघ्न, दीनहत्यारी पाहती पैशून्य, तृणदाहक पीडिती सज्जन, गोत्रवध भगिनीवध, कन्याविक्रय गोविक्रय हयविक्रय रसविक्रय, ग्रामदाहक आत्महत्या पाहे, भ्रूणहत्या महापापे. ही महापापे सांगितली, शूद्रपापे नाही गणिली, इतुकी काकरूपे निघाली, भस्म झाली प्रत्यक्ष. काही गाठी पुण्य होते परम, म्हणून नरदेह पावलो उत्तम, गुरुप्रतापे तरलो निस्सीम, काय महिमा बोलू आता. गुरुस्तवन करुणी अपार, ग्रामासी आला दाशार्य नृपवर, सवे कलावती परमचतुर, केला उद्धार रायाचा. जपता शिवमंत्र निर्मळ, राज्यवर्धमान झाले सकळ, अवर्षण दोष दुष्काळ देशातुनी पळाले. वैधव्य आणि रोग मृत्यू नाहीच कोठे देशात, आलिंगिता कलावतीसी नृपनाथ, शशी ऐसी शीतळ वाटे. शिवभजनी लाविले सकळ जन, घरोघरी होत शिवकीर्तन, रुद्राभिषेक शिवपूजन, ब्राह्मण भोजन यथाविधी. दाशार्य रायाचे आख्यान, जे लिहिती ऐकती करीती पठन, प्रीती करुणी ग्रंथरक्षण, अनुमोदन देती जे. सुफळ त्यांचा संसार, त्यांसी निजांगे रक्षी श्रीशंकर, धन्य धन्य तेची नर, शिवमहिमा वर्णिती जे. पुढे कथा सुरसार, अमृताहुनी रसिक फार, ऐकोत पंडित चतुर, गुरुभक्त प्रेमळ ज्ञानी जे. पूर्ण ब्रह्मानंद शूळपाणी, श्रीधर मुख निमित्त करुणी, तोची बोलवीत विचारोनी, पहावे मणी निर्धारे. श्रीधर वरद पांडुरंग, तेने श्री धरिले शिवलिंग, पूर्ण ब्रह्मानंद अभंग, नवे विरंग कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड, परिसोत सज्जन अखंड, प्रथमोध्याय गोड हा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.